जे महाराष्ट्र लुटायला आलेले आहेत मध्ये मी माझ्या कार्यकर्त्यांसमोर बोललो होतो की लढाई लढायची तर कशी लढायची अशी जिद्द पाहिजे एक तर तूर असेल ना तर मी राहीन या जिद्दीने लढाई लढली पाहिजे फक्त हे तूर किंवा मी राहीन हे आपल्या तिघात किंवा आपल्या मित्र पक्षात नको नाहीतर काँग्रेस राष्ट्रवादीला बोलते राष्ट्रवादी आम्हाला बोलते आम्ही आणखीन कोणाला बोलते एक तर तूर ना तर मी राहीन नाही आपण मिळून जे महाराष्ट्र लुटायला आले त्यांना आपण विचारतोय प्रश्न आणि त्यांना सांगतोय की एक तर तू राहिशील ना तर मी राहीन होऊन जाऊ रे आता या सगळ्या आघाडी आघाड्या वगैरे सगळ्या होत्या आपली तर पहिल्यापासून आहेच सरकारला आता आले की आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणजे आता ते डुबक्या मारून बघतात की पवित्र होता येईल का मग रक्षाबंधनामध्ये मध्ये स्वतःचे फोटो छापतायत सगळीकडे स्वतःचे स्वतःचे स्वतःचेच फोटो छापतायत तुम्हाला जे काय आज मी बोलवलेलं आहे आम्ही सगळ्यांनी बोलवलेलं आहे पुढच्या ज्या काही गोष्टी करायच्या त्या तुम्हाला करायच्या आहेत आम्ही तर आहोतच पहिल्या प्रथम आपण सर्वांनी एक शपथ घेतली पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत मी किंवा महाराष्ट्राचं हित माझ्यापेक्षा महाराष्ट्राचं हित आम्ही जपू मला उमेदवारी मिळाली नाही मिळाली तरी चालेल पण ह्याना खाली खेचू आणि <laughs> साहजिकच आहे आपल्यात काड्या घालणारे लोक आहेत युतीमध्ये बसलेत त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो तुमी तुमी की पृथ्वीराजी तुम्ही आलात पवार साहेब तुम्ही आलात तुम्ही आता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल जाहीर करा कारण कर मुळामध्ये मी माझ्यासाठी लढतोय ही भावना माझ्यात नाहीये ज्या क्षणी मी मुख्यमंत्री पद सोडलं ते पुन्हा जे काही लढतोय मी माझ्या स्वार्थासाठी नाही लढत माझ्या महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी लढतोय आणि आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नव्हती ती या पुढे सुद्धा होणार नाही महाराष्ट्राला झोकवण्याची जो हिंमत करतो त्याला आम्ही गाडून टाकतो या इतिहासाची पुनरावृत्ती आम्हाला करायची गाडून टाकू आम्ही त्याला त्याच्यामुळे हे जे काय चाललंय मुख्यमंत्री कोण होणार तर आत्ता आत जाहीर करा या सगळ्यांच्या समोर जाहीर करा आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो की नाही ते होऊ द्या सगळे चॅनेलवाले करून टाका जाहीर मुख्यमंत्री कोण होणार आम्ही बघू काय करायचं ते आम्ही नाही पण आणखीन पुढचा धोका सांगतो जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाचा पुन्हा त्या अनुभवाची पुनरावृत्ती नको आहे मला आम्ही वीस वर्ष पंचवीस वर्ष तीस वर्ष सेना भाजप युती सेना भाजप युती मग जागा वाटप व्हायचा मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल मग तुझी जागा मी पाडणार माझी जागा तू पाडणार तो आपली जागा तो पाडणार म्हणजे पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं ज्याच्या जागा जास्त होतील नाही आधी ठरवा आणि चला पुढे मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये tarde